सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील जवान संदीप मोहिते यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. लष्करात सेवा बजावताना वीरगतीस प्राप्त झालेले जवान हवालदार संदीप मोहिते त्यांच्या मूळगावी मांडवड, तालुका नांदगाव या ठिकाणी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जवान संदीप मोहिते यांना लष्कराच्या तसेच पोलीस दलाच्या वतीने हवेत गोळ्यांची फायरिंग करत मानवंदना देण्यात आली आहे. मांडवड येथील शेतकरी भाऊसाहेब मोहिते यांचा मुलगा लष्करात सेवा बजावत असताना जवान संदीप भाऊसाहेब मोहिते यांचे लेह लडाख या ठिकाणी सैन्याचे मशीन ऑपरेटिंग करत असताना 1 फेब्रुवारी रोजी अपघातात त्यांना वीरगती प्राप्त झाली आहे. त्यांचे पार्थिव दिल्लीवरून पुणे येथे आणण्यात आलं. पुण्यावरून लष्करापर्यंत रुग्णवाहिकेच्या माध्यमातून त्यांचे पार्थिव हे मांडवड गावात शनिवारी 3 फेब्रुवारी रोजी त्यांच्या राहत्या घरी आणण्यात आले. त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी त्यांचे अंतिम दर्शन घेतले व नातेवाईकांनी एकच आक्रोश केल्याचं पाहायला मिळालं. कुटुंबांच्या आक्रोशानं उपस्थितांचे डोळे देखील पाणावले होते. त्यांच्या घरापासून जवान संदीप मोहिते यांच्या पार्थिवाची फुलारांनी सजवलेली लष्कराच्या गाडींमधून मिरवणूक काढण्यात आली होती. नागरिकांनी रस्त्यावर सडा रांगोळी काढली होती. ठिकठिकाणी आदरांजलीचे बॅनर देखील लावून भावना व्यक्त करण्यात आल्या होत्या. अमर रहे अमर रहे संदीप दादा अमर रहे, वीर जवान अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणांनी मांडवड गावासह संपूर्ण परिसर हा दुमदुमून गेल्याचं पाहायला मिळालं. नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील जवान संदीप मोहिते यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. राजकीय त्याचबरोबर शासकीय अधिकारी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून संदीप मोहिते यांना आदरांजली देखील वाहण्यात आली. लष्करात सेवा बजावताना त्यांना वीरगती मिळाली आहे. नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील जवान संदीप मोहिते यांच्यावर शासकीय इतमामात नांदगाव तालुक्यातील त्यांच्या मूळगावी मांडवड या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले. जागर जनस्थानसाठी अमीन शेख, नांदगाव.